तुमच्या पार्टनरकडून तुम्ही काय अपेक्षा करता? ओके, आपण बघूया काय अपेक्षित आहे की त्यांनी तुमच्यासाठी करावं आणि तुमचं रिलेशन चांगलं राहावं. ओके, मिररची एनर्जी झालेली आहे. मला असं वाटतं की तुमच्याशी त्यांनी खरं बोलावं, म्हणजे जसे ते आहेत ना तसंच ते तुमच्याशी राहिलं पाहिजे. म्हणजे म्हणतो ना बाहेर वेगळं आतमध्ये वेगळं, तुम्हाला तसं नको आहे. तुम्हाला रिअल पर्सन हवा आहे तुमच्या लाईफमध्ये, तसा पार्टनर हवा आहे जो खरं बोलेल, जो तुम्हाला समजून घेईल. ओके, कसलाही डाऊट मनामध्ये ठेवणार नाही, कोणताही गिल्ट ठेवणार नाही आणि कसलाही खोटेपणा तुम्हाला नको आहे. जे आहे ना समोर तेच तुम्हाला मला वाटतंय तुमच्या लाईफमध्ये घ्यायचं आहे, राईट? म्हणजे मिररची एन एनर्जीज हे सांगते की जसं तुमचं प्रतिबिंब आहे ना तेच दाखवा. वेगळं दाखवल्यानंतर आपल्याला एक अविश्वास होतो त्या माणसाविषयी. ओके, तुम्हाला तो नको आहे. येस, फॉरगिवनेसचं कार्ड आलेलं आहे. तुम्हाला असं वाटतं की तुमच्या पार्टनरकडे पार्टनरने तुमच्याकडे यावं, सॉरी बोलावं, गोष्टी सॉर्ट आउट ठेवा आणि तुमच्याशी ते रिलेशन परत स्टार्ट करावं. किंवा नो कॉन्टॅक्ट सिच्युएशनमध्ये असाल किंवा मॅरेज लाईफमध्ये असेल तर तुमच्या पार्टनरने तुमच्याकडे येऊन सगळ्या गोष्टी सॉर्ट आउट करून तुम्हाला घेऊन तरी तो परत गेलं पाहिजे, असं काही याचा मेसेज येतो आहे. ओके, तुमच्याशी मेसेज रेझोनेट झाला तर नक्की नक्की मला कमेंटमध्ये लिहा. नक्की आपण चेक करूया आणखीन काय तुम्ही अपेक्षा करता तुमच्या पार्टनरकडून, तुमचा पार्टनर कसा असला पाहिजे. ओके, बॅलन्स फक्त तुम्हालाच नाही आहे करायचा. ओके, बॅलन्स त्यांनाही करता आला पाहिजे तुमच्या रिलेशनमध्ये, असं तुमचं स्ट्रॉंगली मत आहे, ट्रूली तुमचं मत आहे की त्या रिलेशनमध्ये तुमचा पार्टनर तसंच राहायला पाहिजे जसं आता तुम्ही ते बॅलन्स करताय तुमच्या रिलेशनमध्ये, राईट? येस, तुम्ही ना मॅसेजचा वेट करताय त्यांच्या की त्यांनी यावं, तुमच्याशी बोलावं, बऱ्याच गोष्टी सॉर्ट आउट व्हाव्या आणि सॉर्ट आउट झाल्यानंतर तुमच्या रिलेशनमध्ये एक न्यू बिगिनिंग यावी. येस, असं तुम्हाला वाटतं आणि तुमचा पार्टनर तसा राहायला पाहिजे. येस, तुम्हाला वेळ दिला पाहिजे त्यांनी. येस, खू खूप कामामध्ये वगैरे असतील तर त्यांनी वेळ तुम्हाला दिला पाहिजे, तुमच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं. आणि ही ही जी तुम्ही इच्छा मांडता तुमच्या पार्टनरकडं तर एकदम करेक्ट आहे, प्रत्येक पार्टनरने तसंच केलं पाहिजे. ओके, काही जण नो कॉन्टॅक्ट सिच्युएशनमध्ये असेल तर रिस्टार्ट करा त्या गोष्टीला. रिमेटचं कार्ड आलेलं आहे, नव्याने परत भेटा, नव्याने परत असं एकमेकांना भेटा की पहिल्यांदा भेटताय. न्यू बिगिनिंग तुमच्या जर रिलेशनमध्ये हवे असेल तर एकच कार्ड आपण आता चेक करूया. ओके, तुम्हाला असं वाटतं की आजूबाजूच्या लोकांचं न ऐकता तुमच्या रिलेशनला स्ट्रॉंग बनवायचं आहे, तुमच्या पार्टनरसाठी हा मेसेज आहे. ओके, तुम्हाला असं वाटतं की तुमच्या पार्टनरने हे केलं पाहिजे, न कोणाचं ऐकता तुमच्याकडं व्यवस्थित आलं पाहिजे, तुमच्याशी गोष्टी सॉर्ट आउट केल्या पाहिजे. सिक्रेट गार्डन, ओके, हे सिक्रेट गार्डन कोणत्याही असू शकतं, राईट? तुम्हाला असं वाटतं की कधी कधी मनामध्ये भीती वाटते की माझ्या पार्टनरच्या लाईफमध्ये काही सिक्रेट गोष्टी आहेत का, असा डाऊट तुमच्या मनामध्ये पण राहतो का? हा मेसेज तुमच्याशी कसा रेझोनेट होते बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये लिहा. Thank you so much.